ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कारखान्याला मिळालेल्या उत्पन्नातील 70% वाटा शेतकऱ्यांना द्या. आंदोलन अंकुशची सैनिक टाकळी ते जयसिंगपूर मोटरसायकल रॅली. साखर कारखान्याने उसाचा पहिला हप्ता म्हणून केंद्र सरकारने निश्चित केलेली उसाची कमीत कमी किंमत म्हणून दिली जाणारी FRP दिली आहे. पण ऊस दराने विनियमन अधिनियम 2013 या कायद्यातील तरतुदीनुसार साखर व उपपदार्थ विकून कारखान्याला मिळालेल्या एकूण उत्पन्नातील 70% वाटा शेतकऱ्यांना पुढचा हंगाम सुरू होण्यापूर्वी द्यायला पाहिजे होता, पण तो अद्याप दिलेला नाही. या महिना अखेरपर्यंत शेतकऱ्यांना त्यांचा वाटा देऊन 1 ऑक्टोबरपासून या वर्षीचा ऊस हंगाम सुरू करावा, अशी विनंती आज आंदोलन अंकुशने मोटरसायकल रॅलीद्वारे केली आहे. ही रॅली आज सैनिक टाकळी ते जयसिंगपूर अशी काढण्यात आली.
गत 3 हंगामात साखर व प्राथमिक उपपदार्थांना बाजारात उच्च दर मिळत आहे. त्यामुळे साखर कारखान्यांना मोठा नफा होऊन कारखाने फायद्यात आलेले आहेत. बदललेला निसर्ग आणि सतत येणारे महापूर यामुळे ऊसाचे एकरी उत्पादन अत्यंत कमी झालं आहे आणि त्यात ऊसाचा उत्पादन खर्च मागच्या 6 वर्षात दुपटीने वाढला. या सर्वाचा परिणाम म्हणून शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी झाला असून त्याला आता मिळत असलेल्या FRPच्या दरात ऊस शेती परवडत नाही. साखर व उपपदार्थांना चांगला भाव मिळाल्याने कारखाने नफ्यात आणि शेतकरी तोट्यात अशा परिस्थितीत कारखान्यांनी आपल्या नफ्यातील वाटा शेतकऱ्यांना देऊन अडचणीतील शेतकऱ्यांना वाचवले पाहिजे. गेल्या वर्षभरात साखर दर 4च्या आसपास मिळाला, बगॅस 4000 रुपये टनाने विकला तर मळी पण 16,000 रुपये टनाने गेली आहे. म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासातील उच्च दराने कारखान्यांनी पक्के माल विकले, पण कच्च्या मालाच्या उत्पादनास मात्र कमीत कमी दर म्हणून FRPवर भागवले जात आहे. ते मान्य नाही. कारखान्यांना झालेल्या नफ्यातील वाटा आम्हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, हीच आपली भूमिका असल्याचं आंदोलन अंकुशने म्हटलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.